नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल कॉर्नर्समध्ये. तर लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही पात्र महिला लाभार्थी आहे अशा सर्व महिलांना आता ekyc करणं हे बंधनकारक आहे. त्यासाठी सरकारकडनं 2 महिन्यांचा कालावधीसुद्धा देण्यात आलेला आहे. परंतु ekyc करताना आता खूप साऱ्या ज्या काही पात्र महिला आहे अशांना एरर येत आहे. त्यामध्ये OTPचा प्रॉब्लेमसुद्धा होत आहे. जर त्यांचा स्वतःचा जर OTP आला तर वडिलांचा किंवा पतीचा जो OTP आहे तो सुद्धा आता येत नाही आहे. त्याचबरोबर दिवसा ekyc करताना खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहेत. त्यामुळे आता सरकारकडनं हे महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे की आता जो काही ekyc करण्याचा जो काही OTPचा प्रॉब्लेम आहे तो आता सॉल्व्ह होणार आहे. त्याचबरोबर माझ्या म्हणण्यानुसार जर तुम्ही दिवसा जर ekyc करत असाल तर ती न करता तुम्ही रात्री ही करावी. तर इथे बघू शकता, महिला बालविकास मंत्री यांनी स्वतः सांगितलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ekyc करताना OTPबाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ekyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. तर मग जी काही आता ekyc प्रक्रिया आहे ती लवकरच लवकर सोपी होणार आहे. त्याचबरोबर ekyc करताना शक्यतो दिवसा न करता रात्री 12च्या नंतर 1 किंवा 2च्या दरम्यान किंवा मग पहाटे 4च्या दरम्यानही करू शकता. त्यामुळे ekyc पटकन होते, कुठलाही अडथळा त्यामध्ये येत नाही. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील अशी, आणि महिलांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.